हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. तर आज जो व्हिडिओ मी ते घेऊन आलेले आहे, व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर मी तुम्हाला दाखवणार आहे की ही जी आहे ही पूर्ण जी आहे तुम्ही बघताय ही मकाची कुटी आलेली आहे. तर ही कुटी आलेली आहे काल माझ्या माहेरकडून, तर नपावाडीवरून आलेली आहे ही कुटी. एक टेलर भरून पाठवलेलं आहे पप्पांनी. तर तुम्ही बघू शकता. तर हे टेलर आता बॅगा भरायच्या आहेत आणि कुटी खूप ओली नाही आहे, तर वाळलेली आहे, जास्त ओली नाही आहे. तर अशा पद्धतीने जी आहे तर ही कुटी आहे. तर तरी पण जे आहे तर गाय जी आहे तिला चारा तयार झालेला आहे. म्हणजे मला जास्त बाहेर जे गवताला जावं लागायचं ते मी नाही गेले एखाद्या वेळा तरी चालेल. तर अशा पद्धतीने मकाची कुट्टी पण आता तयार झालेली आहे आणि ती आलेली आहे घरी. तर रात्रीच आलेली आहे ही कुट्टी. तर आपण बघणार आहोत आज जो व्हिडिओ आहे तो स्पेशल मोठे कोंबड्यांसाठी आहे. तर चला पुढे व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्ही बघू शकता हा जो कोंबडा आहे तो किती छान झोका खेळतोय आणि याचं रोजचं काम आहे इथे झोका खेळायचं. सगळे कोंबडे असेच आहेत हे आणि हा एकदम आरामशीर बसलेला आहे. तर आता हा मला बघून एखाद्या वेळेस खाली उडी मारेल, कारण याला भीती वाटेल की मला पकडतंय की काय आणि मला विकतंय की काय. तर याची भीती बरोबर आहे, ह्याला विकलं जाणार आहे हे कोंबडे. आता हे 5 कोंबडे राहिलेले आहेत आणि 5ही कोंबड्यांना आता हे गिऱ्हाईक आलेलं आहे. तर 5ही कोंबडे हे नगाने देण्यात येणार आहे. तर मागे जे कोंबड्या मी नगाने दिला होता तर 500 रुपये नगाने दिला होता. तर आता हे नग 600 रुपयांनी इथे देण्यात येणार आहे. तर गिऱ्हाईक जे आलेलं होतं तर ते कन्फर्म करून गेलेलं आहे आणि थोड्या वेळानं जे आहे ते पुन्हा येऊन कोंबड्या घेऊन जाणार आहे. आणि त्यावेळेस व्हिडिओ काढायला मिळतो नाही मिळतो म्हणून मी लगेच अगोदरच इथे व्हिडिओ काढून घेणार आहे कोंबड्यांचा. तर सुंदर असे कोंबडे आहेत, तुम्ही बघू शकता. गोल्डन कोंबडा आहे आणि अगदी ब्लॅक आणि गोल्डन मिक्स कोंबडा आहे हा. हा पूर्ण मधला जो आहे तो ब्राऊन आहे, कडाईचा जो आहे तो ब्लॅक आणि ब्राऊन कलर आहे आणि हा पण गोल्डन आणि ब्राऊन आहे. तर खूप सुंदर कोंबडे आहेत हे. तर प्रत्येकी वजनाने जे भरतात हे कोंबडे ते खूप वजन जे आहे यांचं खूप चांगलं आहे. 2.5च्या आणि 3 किलोच्या मध्ये हे कोंबडे भरतात. तर कोंबड्यांना असं गिऱ्हाईक आल्यानंतर हे जो माझा चौकोनी सेटचा एवढा जो भाग आहे हा पूर्ण मोकळा होणार आहे. हा भाग जो आहे ना तर हा पूर्ण साफ होणार आहे. आणि इथे नवीन प्लॅन्ट आहे, नवीन पिल्लांची ऑर्डर द्यायची आहे. तर हे कोंबडे जाणं गरजेचं होतं, तर ते आता गेलेले आहेत कोंबडे. म्हणजे आता अजून गेलेले नाही आहेत पण बुक झालेले आहेत असं म्हणावं लागेल.
जर एकदा बुकिंग जर झाली ना तर हे घेऊनच जाणार आहे. तसं पण आज रविवार आहे आणि हा रविवारचा ब्लॉग आहे, तर रविवारी जे आहे तर कोंबडे खूप गिऱ्हाईक येत असतात. पण एकखटी दिल्यानंतर इथे साफसफाई होईल, क्लिनिंग होऊन जाईल, सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या वेळेत होऊन जातील. तर तुम्ही बघू शकता कोंबडे जे आहेत ना तर ते 4-5 असल्यामुळे खूप मोकळं मोकळं वाटतंय. बाकीचे जे माझे कोंबडे आहेत ना मी तुम्हाला दाखवते. कोंबड्या बाहेरच किती छान पद्धतीने जे आहे बाहेर आहेत काही कोंबड्या, तुम्ही बघू शकता. हे बघा, आता बरेचसे कोंबड्या बाहेर आहेत इथे ओपन, तरी हे आपल्याला अंड्यासाठी ठेवायचे आहेत. अंड्यांचं पण आता बिझनेस चालू झालेला आहे. अंड्यांचं पण आपलं थोडंसं थोडंसं चालू झालेलं आहे, खूप नाही आहे पण कमी याच्यामध्ये आपले अंडे पण चालू झालेले आहेत. तर ती पोल्ट्री वेगळी आहे, म्हणजे पोल्ट्री सगळे एक आहे पण पार्टिशन आहे आणि अंड्यांच्या कोंबड्या तिकडं वेगळ्या आहे. तर हे मोठे कोंबडे असल्यामुळे यांनी आमच्या कोंबड्या खूप मारल्या होत्या. आम्ही इथे शिफ्ट केले आहे त्यामुळे हे मोठे कोंबडे. आणि काय होतं <clears throat> जेव्हा मोठे कोंबडे जे आहेत कोंबड्यांना मारतात तर अशा पद्धतीने जे आहे कोंबडी जखमी होते. सुरुवातीला ती जखमी अशी होते, तर तुम्ही इथून बघू शकता ती कोंबडी, तर ही जखमी आहे आणि ही खूप निरोगी कोंबडी आहे, हेल्दी कोंबडी आहे. तर ही जखमी झालेली आहे. तर ही कोंबडी जखमी झाली आणि ही 3 दिवसापासून जखमी आहे. मी तिला खाद्य पाणी वगैरे पाजते 2-3 टाईम आणि मी तिला जगवलेलं आहे. पण एखादी जी कोंबडी आहे तर खूप जास्त फ्रॅक्चर जर झाली ना तर ती आता ही एकटीच आहे त्याच्यामुळे ही सेफ आहे. अजून एखादे कोंबडे वगैरे इथे असती तर ही कधीच मरून गेली असती, पण मग आता ही एकटीच आहे आणि ही जिवंत आहे, कारण इथे एकदम ओपन आहे, इथे मोकळं झालेलं आहे. माझे जे बॉयलरचे जे लॉट होते ना तर ते आता पूर्ण गेलेलं आहे, तर फिनिश झालेलं आहे बॉयलरचे. बॉयलर म्हणा किंवा दुसरे कुठले तरी ब्रेडचे ते होते. तर अशा पद्धतीने जे आहे तर तुम्ही बघू शकता हे 5च कोंबडे आहेत आणि 6 पंचे 30 म्हणजे 3000च्या दरम्यानचे हे कोंबडे जे आहेत तर आता हे कोंबडे आज सेल होणार आहे आणि जाणार आहे. तर म्हटलं ते लोक येतील, त्यांचा व्हिडिओ काढायचा, मग त्या टाइमपास होणार आहे, तर पटकन बांधून मी त्यांना देईल. जमलं तर व्हिडिओ पण काढेल मी, असेल मोकळा वेळ, कारण आधी तिचं जे आहे स्कॉलरशिपचं अभ्यास चालू आहे, आता तिचे पेपर्स येत असतात आणि तिला तिथे 2-3 तास मोबाईल देता येत नाही आहे, त्यामुळे मी ह्या कोंबड्यांचा व्हिडिओ अगोदरच इथे काढून घेणार आहे. तर हा गोल्डन कलरचा कोंबडा खूप सुंदर आहे आणि हा जो गोल्डन कलरचा कोंबडा आहे तर हा माझ्या मुलाचा खूप जास्त फेवरेट आहे हा कोंबडा. याच्या पण पेक्षा जास्त फेवरेट पलीकडचा आहे, पण हा पण त्याला खूप आवडतो. त्याची इच्छा आहे की गोल्डन कलरचे जे कोंबडा आहे मम्मी तसेच ठेव, पण असं होणार नाही आहे, कारण कोंबड्या पण खूप तो खूप 1 वर्ष ठेवू शकतो, त्याच्यानंतर हा बिझनेस आहे हे सेल करावीच लागणार आहे. तर डेली जे आहे तर इथे आता अंड्यांना सुरुवात झाली आहे. रोजचे 9, 10, 8 असे अंडे आता निघायला लागलेले आहेत. तर जुनं म्हणजे याच्या अगोदर जे आहेत ते कमी अंडे निघायचे, पण आता जे आहेत अंड्यांची संख्या वाढलेली आहे. तर कोंबड्या आता अंड्याला बसायला लागलेले आहेत आणि हे बघा अशा पद्धतीने जे आहेत कोंबड्या इथे बसलेले आहेत. तर खूप निवांत कोंबड्या बसलेल्या आहेत आणि तर खाद्य जे आहे त्यांनी पूर्ण संपवून टाकलेलं आहे. आणि इथे जे आहे ना तर हे साफसफाई करून घ्यायची आहे. तरी आम्ही ही साफसफाई केलेली आहे आणि तूस जी आहे तर तूस टाकावी लागणार आहे. तर एक अंड दिसतंय आता सध्या, सकाळी सकाळी एक अंड आहे, तर मी ते घेऊन जाते. आले तर पोल्ट्रीमध्ये मी आले होते कोंबड्यांची शूटिंग करायला. माझे जे 5 कोंबडे आहेत ते याच्यामध्ये पण मोठे मोठे कोंबडे आहेत. कोंबड्या पण बघू शकता तुम्ही, खूपच मोठ्या झालेल्या आहे. 2 किलोच्या पुढे ज्या आहेत ह्या कोंबड्या गेलेल्या आहेत. आणि हा दरवाजा जो आहे ना तो सारखा हवेने बंद होतो, त्यामुळे कोंबड्यांना ना अडचणच होते सारखं बंद असल्यामुळे. तर कोंबड्या सारख्या आतमध्ये जास्त असतात. तर आता हा मी पूर्णच इथे विटकर लावून घेणार आहे, म्हणजे दरवाजा सारखा बंद होणार नाहीये. तर चला आपण इकडे अंडे बघूया अजून. इथे ट्रे आहेत ना, तर जे कॅरेट आहेत ना तर त्याच्यामध्ये पण अंडे देतात. तर काल पण 1-2 अंडे इथे होते, म्हटलं आज पण बघूया. तर चला एखादं अंड निघलं तरी बरं वाटतं, एखादं अंड निघलं तरी खरंच खूप बरं वाटतं की आता काहीतरी चालू झालेलं आहे. आणि इथं पण एक आहे. जर हे थोडा वेळ जर नाही बघितलं ना तर हे अंड फोडून टाकतील कोंबड्या आणि फोडून खाऊन घेतात. तर त्याच्यामुळे मी सकाळी 10च्या दरम्यान एक चक्कर मारते. आणि इथं पण एक आहे, तर इथे एक नाही तर 2 अंडे, तर चले दोनही पण मी घेते. आणि हे खूप खराब झाले आहे, हा तुम्ही बघू शकता. आहे ही जी रॅक आहे ही बाहेर घेऊन जायची आहे आणि स्वच्छ धुवून काढायची आहे. आता जसे हे 5 कोंबडे जाणार आहे, पूर्ण पोल्ट्री ही जी आहे पाण्याने स्वच्छ धुवून होणार आहे. तर खूप घाण आहे, तूस पण आणायची, खूप काम बाकी आहे अजून पोल्ट्रीचं. तर सगळं काम जे आहे पेंडिंग आहे, सगळंच काम करून घ्यावं लागणार आहे एकदम. तर बऱ्याच लोकांची जी डिमांड असते ना तर अशा कोंबड्यांना असते, ब्लॅक आणि ह्या असल्या कलरच्या. एक राखाडी कलरचा कोंबडा पण लोक डिमांड करतात की त्या कलरचा कोंबडा खाण्यासाठी चांगला असतो. आता हे कोंबडे गेल्यानंतर हे मुलांना तर माझ्या मुलांना हे कोंबडे खूप आवडायचे, तर ते गेल्यानंतर खरंच त्यांना करमणार नाही आहे, कारण पोरांना मग खूप जास्त अटॅचमेंट आहे कोंबड्यांशी. सकाळ संध्याकाळ 2-3 चक्कर, दुपारी एक, असे 2-3 चक्कर दिवसातनं होतात त्यांचेवाले. आणि त्याच्यामुळे काय होतं मग त्यांना करमून जातं मुलांना. तर आता तुम्ही बघू शकता हे जे यांना खाद्य ह्याच्यात टाकलेलं आहे, 2 दिवसापासून एवढं खाद्य टाकलेलं आहे, पण खाद्य पण ह्यांनी खाल्लेलं नाही आहे आणि कमी खातात. म्हणजे कोंबडे जे आहेत तर त्यांची संख्या पण कमीच आहे, त्याच्यामुळे ते खाणार तरी किती काय. तर हे अर्धं भरून टाकलेलं होतं. तर अशा पद्धतीने आता हे पाचही कोंबडे आज जाणार आहे. तर हा कोंबडा जो आहे त्याला पलीकडे जाण्याची खूप घाई झालेली आहे. त्याला वाटतं की पलीकडे जावं, पण असं नाही होणार आहे, कारण इथे जाळी आहे मध्येच आणि त्यांना इथे करमत नाही आहे. खरं त्यांना सवय आहे इकडच्या पोल्ट्रीची ना, तर त्यांना इकडं अजिबात करमत नाही आहे. फक्त गेट वाजलं तरी त्यांना वाटतं की तिकडं जावा मोठ्या पोल्ट्रीमध्ये, जिथे त्यांचं पहिलं घर होतं आणि तिथे इथे बांबू वगैरे केलेलं, त्याच्यावर मस्त बसायचे, आरामशीर लाईफ जगायचे हे कोंबडे. तर बघा तुम्ही किती सुंदर जे आहे तर हे कोंबडे आहेत.
तर तुम्हाला हे 5 कोंबडे कसे वाटले ते मला कमेंट करून नक्की कळवा. यामधला तुम्हाला कोणत्या कलरचा कोंबडा आवडला ते पण कमेंट करा. तुम्ही कुठल्या जिल्ह्याचे आहात ते पण कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओवर नवीन आला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच नवनवीन पोल्ट्री फार्मिंगचे किंवा आपले डेली व्लॉग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा आणि बाय बाय.